सादर करीत आहोत व्यथा काळजातल्या या कथासंग्रहातील एक हृदयद्रावक कथा, सुधाताईंची व्यथा आणि निर्णय. लेखिका आहेत सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या आणि अनेक पुरस्कार प्राप्त नामवंत लेखिका श्रीमती vasantimeru. संध्याकाळची वेळ होती. सुधाताई नुकत्याच एका सत्कार समारंभातून घरी आल्या होत्या. त्यांच्या कानावर सुनेचे शब्द पडले. ती आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो आता सासूबाई रिटायर झाल्या, इथून पुढे त्या 24 तास घरीच असणार. मला मोकळेपणानं वावरता येणार नाही हो, की कुठे बाहेरही जाता येणार नाही. माझं काही त्यांच्याशी पटणार नाही बघा. आपण आपलं वेगळंच राहूयात ना. हे सर्व सुधाताईंनी ऐकलं होतं. दबक्या आवाजात शोभा नवऱ्याला सांगत होती. सुधाताईंच्या मनात चर्र झालं. आपल्याला रिटायर होऊन आत्ता कुठे 8 दिवस झालेत आणि आपल्याबद्दलही असं का म्हणते? माझं काही चुकलं का? 1 वर्षापूर्वी सुधाताईंनी आपला मुलगा विक्रांत याचं त्याच्या पसंतीच्या मुलीशी लग्न लावून दिलं. कॉलेजमध्ये असल्यापासून या दोघांचं प्रेम होतं. त्यानं आईला सांगितलं होतं की माझे शोभाशी प्रेमसंबंध आहेत, केलं तर मी तिच्याशीच लग्न करेन. सुधाताईंनी त्याला होकार दिला होता. तुला संसार करायचा आहे, तुझी पसंती महत्त्वाची आहे, माझं काय, आज आहे उद्या नाही. सुधाताईंनी आपल्या एकुलत्या एक मुलाचे थाटात लग्न लावून दिले. घरी सून आल्यावर त्या म्हणाल्या, बाळ, तू आजपासून या घरची लक्ष्मी आहेस. हे घर तुझं आहे, आपलं मानून आनंदाने राहा. काही कमी पडलं तर मी आहेच. मी तुला सून म्हणून मानत नाही, तू माझी मुलगीच आहेस. तुझ्या सोनपावलांनी घराचं भाग्य उजळू दे, असं म्हणून त्यांनी तिला प्रेमानं मिठी मारली होती. ती सर्वसामान्य कुटुंबातली होती. अत्यंत गरीब परिस्थितीतले तिचे आईवडील लग्नात म्हणाले होते, विहीनबाई, आमच्या गरीब परिस्थितीमुळं तिला काही देता आलं नाही, सांभाळून घ्या. त्यावेळी सुधाताईंनी तिच्या आईला सांगितले होते, नका काळजी करू, तुमची जशी लेक आहे तशी माझी पण लेकच आहे ती. सुधाताईंना हा सर्व प्रसंग जसाच्या तसा आठवत राहिला. मनात खजील झाल्या, ही आपल्याबद्दल असं का म्हणाली? त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. इतक्यात विक्रांत बाहेर आला. आईला पाहून दचकला. आई, केव्हा आलीस ग? आपलं बोलणं आईनं ऐकलं तर नाही ना, असं मनात वाटून गेलं. हे काय, आत्ताच आले ना? तू कधी आलास ऑफिसमधून? मी सुद्धा मघाशीच आलो. आतमध्ये मी आणि शोभा चहा घेत होतो. इतक्यात चाहूल लागली म्हणून बाहेर आलो, तर तू समोरच दिसलीस. जाऊ दे, कसा झाला सत्कार? खूप माणसं आली असतील ना कार्यक्रमाला? हो, खूप लोक आले होते. मला तर भरून आलं होतं. मला जेव्हा सत्काराला उत्तर द्यायला स्टेजवर बोलावलं तर हा सगळा जनसमुदाय पाहून मन गहिवरून आलं बघ.
चला मी जरा विश्रांती घेते, असं म्हणून त्या आपल्या रूममध्ये गेल्या. त्या पलंगावर आडव्या झाल्या अन त्यांच्या डोळ्याला धारा लागल्या. आयुष्याचा जीवनपट त्यांच्या नजरेसमोर येऊ लागला. सुधाताई MA B.Ed झाल्या होत्या. अत्यंत कष्टातून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. वडील अचानक हार्ट अटॅकने गेल्याने 2 बहिणी आणि एका भावाचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं होतं. आई चार घरी पोळ्या करायला जायची. शाळेतल्या PD Jadhav सरांमुळे एका हायस्कूलमध्ये पार्ट टाईम नोकरी त्या करत होत्या. बघता बघता वर्षामागून वर्ष गेली. बहिणींची शिक्षणं आणि त्यांची लग्नही पार पडली. भावाला पदवी देण्यासाठी खूप खटपट खाल्ली. त्याचं लग्न लावून दिलं. नंतर त्यांनी स्वतःच्या लग्नाचा विचार केला. एका विधुराशी त्यांना विवाह करावा लागला. तेव्हा सुधाताईंनी होणाऱ्या नवऱ्याला स्पष्ट सांगितलं की माझी आई माझ्याबरोबर राहील तरच मी लग्नाला होकार देईन. त्यांची नोकरी कायम झाली होती. त्यांचे पती सुधाकर सबनीस हे एका दुसऱ्या कॉलेजमध्ये हेड क्लार्क होते. सुधाकरांनी आपल्या पत्नीला सगळं सांगितलं होतं. त्यांची पत्नी लग्नापूर्वीच आजारी होती. तिच्या माहेरच्यांनी तिचा कॅन्सरचा आजार दडवून ठेवला होता. कसाबसा एक वर्ष आमचा संसार झाला आणि केमो देतानाच तिचं निधन झालं. पण ते म्हणाले होते, कशी का असेना स्वभावानं खूप चांगली होती. मला म्हणाली होती की माझ्या घरच्यांनी तुम्हाला सांगायला हवं होतं, मला लग्न करायचं नव्हतं, पण भावाच्या आग्रहाखातर माझं लग्न झालं. ही आजारी मुलगी घरात बघून मला कोण मुलगी देईल? त्यामुळे मी नाईलाजानं तयार झाले. मला तुमचं जीवन उद्ध्वस्त करायचं नव्हतं. मी तुम्हाला माझ्या लग्नबंधनातून मुक्त करते, पण मी मरेपर्यंत तुमच्याकडेच राहू दे. मला तिची दया आली. जेवढी करता येईल तेवढी मी तिची सेवा केली. मग सुधाताईंनीही आपल्या भावाबद्दल सांगितले. माझा भाऊ अशोक इंजिनियर झाला. लग्नानंतर त्याच्या बायकोने वेगळा संसार थाटला. तो म्हणाला, सुधाताई, आईची जबाबदारी तू घे, मला तिला सांभाळता येणार नाही, माझ्या बायकोचं तिचं पटणार नाही, त्यामुळं माझी आई माझा वीक पॉईंट आहे. तिचा तुम्हाला काही त्रास होणार नाही. तिची सेवा, तिचा खर्च मी माझ्या पगारातून करीन. सुधाकरांनी सुधाताईंची मागणी बिनशर्त मान्य केली. सुधाकरांना आई वडील नव्हते. लहानपणीच दोघेही एका ॲक्सिडेंटमध्ये गेले होते. मोठी बहीण होती, तिने त्यांचा सांभाळ केला. आपलं आणि सुधाकर पंतांचं शिक्षण पूर्ण केलं. ते म्हणाले, मला नोकरी लागल्यावर मीराताईंनी लग्न केलं. माझ्या संसाराची वाताहात झाल्यावर खूप रडली. म्हणाली, सुधाकर, तुझा दुसरा संसार बघेपर्यंत मला चैन नाही पडायची. जेव्हा आपले लग्न झाले तेव्हा ती निवांत झाली.
सुधाताई म्हणाल्या होत्या, खरं सांगू, जशी माझी आई आहे ना तशीच तुमची ताई. त्यांना काही कमी पडू देणार नाही. मला नाती जपायची आवड आहे. असा सुधाकर पंत आणि सुधाताईंचा संसार सुखाचा चालू होता. त्यांच्या संसार वेलीवर दोन फुलं फुलली. एक मुलगी जुईली आणि दुसरा विक्रांत. दोघेही पतीपत्नी एकमेकांना मदत करायचे. एकाच गाडीवरून दोघेही ड्युटीवर जायचे. सुधाताईंना त्यांच्या शाळेत सोडून मग ते पुढे जायचे. येताना त्यांना घेऊनच यायचे. दोन्ही मुलांना सुधाताईंच्या आई बघायच्या. मुलगी जुईली 10वीत आणि मुलगा विक्रांत 14-15 वर्षाचा होईपर्यंत सुधाताईंच्या आई होत्या. नंतर वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालं. पुढे मुलगी MBBS झाली. मुलगा विक्रांत B electrical engineer झाला. त्याला चांगली नोकरी मिळाली. सगळं कसं छान सरळ सुरळीत चाललं होतं. एखाद्याच्या सुखाला दृष्ट लागावी असं काहीतरी घडलं. सुधाकर पंत स्कूटरवरून येताना मागून येणाऱ्या ट्रकनं त्यांना फरफटत पुढं आणलं. शेवटी ट्रकच्या पुढच्या चाकाखाली त्यांचं डोकं आलं. जागच्या जागी चेंदामेंदा झाला. सुधाताईंना पतीच्या आठवणींनी भरून आलं. टाहो फोडून मोठ्यांदा रडावं असं वाटत होतं, पण त्यांनी स्वतःला सावरलं. हे कसलं आयुष्य माझ्या वाट्याला दिलं देवानं. प्रत्येक वेळी तडजोड केली. न कुरकुरता न डगमगता संकटांवर मात करत जीवन जगत होते. का रे देवा, माझं सुख तुला नाही का रे पाहवलं? जे भोग होते ते भोगले, पण आता या सुनबाईनं हे आणखी काय खेकटं मांडलंय? आपल्या नवऱ्याचे कान भरते ती. आता या अशा रिटायर्ड थकलेल्या अवस्थेत आपण कुठं जायचं? लोक काय म्हणतील? या सगळ्या विचारांनी त्यांचं डोकं ठणकायला लागलं. उठावंसं वाटेना. त्या तशाच पडून राहिल्या. त्यांना केव्हा डोळा लागला कळलंच नाही. रात्री उशिरा त्यांना जाग आली. खोलीतून त्या बाहेर आल्या तर हॉलमध्ये दोघे नवरा बायको TV बघत जेवत होते. का रे विक्रांत, मला का नाही उठवलंस? मी एवढी जड झाले का रे तुम्हाला? माझ्या आयुष्याची दखलसुद्धा घेत नाही? विक्रांत खजील झाला. तसं नाही आई, मी उठवणारच होतो, पण ही म्हणाली. काय म्हणाली? असंच ना, झोपली आहे म्हातारी तर झोपू दे, आपण जेवूयात, जेव्हा उठायचं तेव्हा उठू द्या, जेवतील हाताने घेऊन, खरं ना? दोघेही गप्प झाले. आता मात्र त्या निर्धारानं म्हणाल्या, विक्रांत आणि शोभा, उद्या तुम्ही दोघांनीही घर सोडायचं, आपला स्वतंत्र संसार थाटायचा. माझी सेवा करायची गरज नाही. मी हे घर विकून टाकीन, घराचे पैसे वृद्धाश्रमाला दान देईन. माझ्या पोटापुरती पेन्शन आहे, त्यामध्ये माझं भागतंय. मला तुमच्या मदतीची गरज नाही. मी पाहून घेईन कसं जगायचं ते. अचानक असा आईचा बदललेला पवित्रा पाहून ते दोघेही चरकले.
आई, असं म्हणतेस? अरे विचार तुझ्या बायकोला. 1 वर्ष झालं लग्न होऊन. तुमचं प्रेम होतं म्हणून लग्न लावून दिलं. 10 तोळे सोन्याचे दागिने तिला केले. बाजारातून दिसेल ती चांगली साडी तिच्यासाठी आणली. सगळी हौसमौस केली. याआधी मी बोलले नाही, पण आता बोलते. तू ड्युटीवर गेल्यावर ही आईला आणि भावंडांना घरी बोलावते, चांगलं चुंगलं करून घालते. मी घेतलेले दागिने तिनं आईला दिलेत, खोटे दागिने घालून मिरवते. मला कधी साधा चहासुद्धा करून दिला नाही तुझ्या बायकोने. का रे, याआधी मी कधी बोलले तुला? कधी चहाडी केली? मी नोकरी करत असले तरी माझं लक्ष असतं घराकडे. शेजारचे मला सगळे फोन करून सांगायचे, पण मी नाही बोलले. का तर माझ्यानंतर तुमचंच आहे हे सगळं, ही भावना होती. पण मी बाहेरून मघाशी आत आले तेव्हा तुझ्या बायकोचं बोलणं मी ऐकलंय. म्हणूनच आता मी माझा निर्णय घेतलाय. कोणाच्या ताटाखालचं मांजर होऊन मी आता जगणार नाही. घर माझं आहे, इथली प्रत्येक वस्तू माझी आहे. मी कष्टानं हे सगळं जतन केलंय. अजून माझे हातपाय धड आहेत तर ही भाषा. मी उद्या अंथरुणाला खिळल्यावर मला तुम्ही काय बघणार? प्रत्येक शब्द त्या प्रखर भाषेत बोलत होत्या. आणि हो, हे सगळं ऐकून तू तिला मारशील, पण ते मला चालणार नाही. तुम्ही प्रेम केले ना एकमेकावर. हे असलं स्वार्थी प्रेम आहे काय गं तुझं सुनबाई? याद राख, ज्या वस्तू सोनं आईला दिलायस ना ते उद्याच्या उद्या पाहिजे मला, मगच घर सोडायचं. सुधाताईंच्या कडक बोलण्याने दोघांचे धाबे दणाणले. तिने तर त्यांच्या पायाशी लोळण घेतली. चूक झाली, माफी मागितली. मुलाने माफी मागितली. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. सुधाताईंनी तिला सांगितले, उगाच कायदा मुलीच्या बाजूने आहे म्हणून त्याचा दुरुपयोग करू नकोस. जसा तुझा हक्क आहे तसं तुझं कर्तव्यही आहे. नाती जपायला शिक. घराला घरपण माणसांमुळे येतं, नाहीतरी घराला अर्थ नसतो. घर बांधणं, मन सांधणं, नाती जपणं हेच तर स्त्रीचं जीवन आहे. मुली, माहेरचा लळा सोडल्याशिवाय सासरचा मळा फुलत नाही. काय करायचं ते ठरव. मी कायद्याला भीत नाही. तुझं शिक्षण किती झालंय का? ती म्हणाली, BA. सुधाताई म्हणाल्या, मी MA B.Ed आहे. घर, संसार, धुणं, भांडी, येणारे जाणारे त्यांची सरबराई करून मी नाती जपली. फरशी पुसण्यापासून सगळं करून नोकरी केली. मनात आणलं तर सगळं करता येतं. लग्नानंतर मी तुला कधीही कटकट केली नाही, ना अपमान केला, कारण मी तुला माझी मुलगी मानत होते. मी माझा शब्द पाळला, पण तुझी लायकी नाही. सुधाताईंनी पक्कं ठरवलं होतं की आता त्यांना माफी नाही. कितीही रडले, माफी मागितली तरी त्या विरघळणार नव्हत्या. दोघांनाही त्यांनी स्पष्ट सांगितले, 2 दिवसात तुमचं सामान घ्यायचं आणि बाहेर पडायचं. हे दुःख फक्त सुधाताईंचं नाही, तर समाजातल्या प्रत्येक सासूचं आहे. सासूरवास आता सासवा करत नाहीत, त्या सुनेला भिवून रडत बसतात. म्हणूनच सुधाताईंचा अनुभव लिहिण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्यासारखाच निर्णय आपल्यालाही घेता यावा.